हो का बाळांनो, आज आपण ब्रेडचं पॅटीस करायचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला साहित्य सांगते. हो का, एक ब्रेड घेतला आहे. हे दोन चार बटाटे शिजवून सोलून बारीक करून घेतले आहेत आणि ह्यो सगळा मसाला घेतला आहे. जिरं मोहरी, जिरंपूड, हळद, हिंग, ही हिरवी मिरचीचा ठेचा, मीठ. आता आपण आता आपण भाजी तयार करून घेऊया. आता गॅस पेटू देऊया. आता गॅस पेटवला आहे, कढई ठेवली, तेल ओतलं आहे. आता तेल कडलं का बघूया आपण. आता तेल कडलं आहे बघा, जिरं मोहरी टाकून घेऊया. जरा हिंग टाकूया, धनपूड टाकूया जरा. आता जिरंपूड टाकूया. आता ह्याच्यात आपण ठेचा टाकूया हिरव्या मिरचीचा. आता हे सगळं हलवून घेऊया. हळद टाकूया. आता हे सगळं आपण तेलात हलवून घेऊया असं. आता ही बटाटा आपण चिरून सोलून चिरून घेतलेल्या ह्यात घालून घेऊया. भाजी करूया आता तयार. आता चवीनुसार मीठ घालूया. आता हे सगळे भाजी हलवून घेऊया आपण. ठेचा जरा आपण जास्तच घातलाय, लई तिखट नाही म्हणून.
आता ही भाजी आपली तयार झाली पॅटीससाठी. आता खाली उतरून घेऊया. तयार करून घेतल्या. आता आपण पॅटीसची तयारी करूया. पॅटीससाठी आता आपण भाजी तयार करून घेतली. आता पॅटीससाठी आपण डाळीचं पीठ तयार करून घेऊया. हो का, एक वाटी आणि हे अर्धी वाटी, दीड वाटी पीठ घेतलं या. आता याच्यात आपण सगळं साहित्य टाकूया. हो का, जिरं पूड एक एक दोन चमचे, ओवा, हो का, ओवा एक चम एक चमचा घेतला आहे. ओवा असा आपण असा चोळून घालायचा बाई, असा चोळून घातला की नाही जरा वास खमंग चांगला लागतो बाई. असं चोळायचा ह्या बाई, असा ओवा घालायचा. ओवा घातला आता. आता हळद एक चमचा घालूया. आता धनपूड एक चमचा घालूया. थोडा थोडा अर्धा चमचा सोडा घालूया. आता चवीनुसार मीठ घालूया. आता आपण सगळं साहित्य मिसळून घेतलंय. आता आपण हे जरा जरा थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून असं मळून घेऊया. आता बघा, आता आपण सगळं तयार करून घेतलं आहे. बघा, पीठ असं करायचं, लई पातळ करायचं नाही, लई घट करायचं नाही, असं मध्यम करायचं. बघा ह्या हे असं करायचं. आणि ही भाजी करून घेतल्या आणि आता ही बिरड घेतला आहे. आता आपण पॅटीस भरूया. आता भरून घेऊया आपण. बघा, असं भरायचं.
पाणी पाणी.
चांगला का? नाही, छान नाही.
हो का, हे आता हे असं खाली भरायचं आणि वर असं ठेवायचं. हो काही हे असं सगळं दाबायचं आणि आता ह्या काही असं चिरकून कापायचं. आता हे असं सगळं करून घेते. हो काही आता तळून घ्यायचं. आता हे असं करते, सगळं तळून घेते. हो का, गॅस पेटवलाय, कढई ठेवल्या. आता तेल ओतून घेतलंय, तेल कडलं की सोडायचं आता त्यात. हो काही हे आणि असं दुसरं आता थापून घ्यायला लागल्या. हो बाई, असं का नाही एक सारखं सगळं असं थापायचं.
खा की.
हो बाई, हां, आणि ही आता त्याच्यावर अशी दुसरी फाक ठेवायची. हो बाई, असं दाबायचं आणि हे असं का नाही, हो बाई असं करायचं. हो बाई, आता असं सगळं करून घ्यायचं घ्यायचं. ही दोन केली, आता सगळं करून घेते. हो बाई, असं गोळा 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 वानावर काढायचं. हो बाई, आता काढ.
हम्म? तोंड वाकडं.
हो बाई, असं काढायचं आता सगळं.
हो का बाळांनो, आज ब्रेडचं पॅटीस केलं आहे. कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच तुम्ही करून खावा आणि कसं झालं आहे मला कमेंटमध्ये सांगा.